करत असताना रामानंद उगलेना या ठिकाणी प्रकट करा असं अण्णांचं म्हणणं आहे. पण मी एक प्रयत्न करतोय बरं का. मी काय एवढा फार मोठा उगलेंच्या सारखा फार मोठा कलाकार नाही आहे, त्यांचंच गाणं पण मी गाण्याचा प्रयत्न करतोय. फक्त एकच चौक आहे गाई, कारण अण्णांनी बऱ्याच वेळा काही फरमाईशी सांगितल्या, पण अण्णा हा सिक्वेन्स एकदा कट झाला की त्या पोवाड्याला रंग राहत नाही. म्हणताना आम्ही काही गोष्टी तुमच्या सांगून देखील केल्या नाही, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. कारण कसं असतं, प्रसंग जो चालला ना त्या वाटेने जर गेलं तर त्या प्रसंगाला चव राहते. म्हणताना आम्ही काही वेगळी वाट केली नाही. परत कधी योगायोग आला तर जितके काय फरमाईशी येतील तितके आपण करण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न म्हणतोय बरं का मी, कारण मी एक नवनिर्वाचित शाहीर आहे आणि म्हणून फरमाईश आहे लगबग लगबग माझ्या रायाची. प्रयत्न करतोय बरं का, मी असा फार मोठा कलाकार नाही आहे. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची सासू ग सासरा प्रेम आई बापावाणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी. सासू ग सासरा प्रेम आई बापावाणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी. घरी ननद माझी मोठी मायाची, घरी ननद माझी मोठी मायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, करुणी तयारी बाई बांधील गठुड, टाकला हा धीर गाडी हाकतो या पुढ. करुणी तयारी बाई बांधील गठुड, टाकला हा धीर गाडी हाकतो या पुढ.
हौस मला मोठी गड पायाची, हौस मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची. काळी घुंगराची जाऊन राऊळी धरीन मल्हारीच्या पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई. जाऊन राऊळी धरीन मल्हारीची पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई. आवड मल्हारीच गीत गायाची, आवड मल्हारीच गीत गायाची, गड जेजुरी जायाची. काळी घुंगराची काळी घुंगराची लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची. काळी घुंगराची आली थोरल्या भायाची, काळी घुंगराची आली थोरल्या भायाची, काळी घुंगराची आली थोरल्या भायाची, काळी घुंगराची आली थोरल्या भायाची. बाबा शिव जाईल.